मित्रांनो नमस्कार. सगळ्यात पहिलं कोकण वैभवकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लेट पण थेट. तर मित्रांनो, गणपतीच्या नंतरचा हा पहिलाच ब्लॉग आहे. तर आता मित्रांनो बघताय तुम्ही मागे आकाशकंदील लागलेले आहे आणि या साईडला इकडे बघा घराला मस्त लाईट वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, दिवाळी संपलेली आहे आणि आत्ता छोटी दिवाळी संपलेली आहे आणि आज आलेली आहे मोठी दिवाळी, म्हणजेच बारशी दिवाळी जसं कोकणामध्ये म्हणतात. तर या दिवशी मित्रांनो घरोघरी तुळशीची लग्न लावली जातात. अंगणामधलं जे तुळशी वृंदावन असतं हे पूर्णपणे सजवलं जातं, त्याला कलर वगैरे केले जातं, समोर रांगोळी वगैरे काढली जाते आणि पूर्ण जशी आपल्या लग्नामध्ये पारंपरिक पद्धतीनं सगळं जशी तयारी केली जाते त्या पद्धतीनं तयारी करतात. आणि या ठिकाणी बघा आईने छोटेसे नवरा नवरी तयार केलेले आहेत. असे प्रत्येकाच्या घरी नवरा नवरी केले जातात. ऊस असतो, चिंच, आवळा सगळं जमा केलं जातं लग्नासाठी. आणि बघताय तुम्ही या ठिकाणी करासुद्धा केलेला आहे छोटासा, तांदळाच्या अक्षता ठेवलेल्या आहेत. आणि थोड्याच वेळात आता इथे लग्न लागणार आहे तुळशीचं. तुळशी विवाह का लावतात हा एक प्रश्न असतो काही लोकांसमोर. तर तुळशी विवाह का लावतात? तुळशीचं जे रूप आहे ते आपण लक्ष्मीचं रूप मानतो आणि भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूला तुळशी नेहमी अर्पण करतो आपण. त्याचप्रकारे तुळशी विवाहाची अजून एक पौराणिक कथा सांगितली जाते, त्यानुसार सुद्धा तुळशीचं लग्न का लावतात हे सांगितलं जातं. कोकणामध्ये मित्रांनो प्रामुख्याने अशा प्रकारे तुळस सजवली जाते. हा जो ऊस लावलेला आहे हा एक ऊस म्हणजे मंडप म्हणून लावला जातो आणि त्याचबरोबर आवळा, चिंच, बोरं अशी फळं ठेवली जातात. या हंगामातली ती फळं आहेत त्याच्यामुळे ती कदाचित ठेवली जात असतील. आणि सुंदर अशी सुबक रांगोळी काढून सजवले जाते तुळस फुलांनी वगैरे, लाईट वगैरे लावली जाते. आणि बघता तुम्ही कशा प्रकारे तयारी केलेली आहे सगळी. काही गावांमधून तर मित्रांनो याच्यापेक्षा सुद्धा अगदी जसं पारंपरिक पद्धतीनं आपलं लग्न लावलं जातं माणसांचं, त्याप्रमाणे हे लग्न लावलं जातं. आणि ज्या लग्नामध्ये बोलल्या जातात मंगलाष्टका त्यासुद्धा बोलल्या जातात. तशाच प्रकारे एक 5 किंवा 7 काही ठिकाणी ब्राह्मण बोलावून विधी केले जातात आणि मंगलाष्टका बोलल्या जातात. तर काही ठिकाणी गावातलेच वाडीतलेच लोक हे विधी करतात आणि मंगलाष्टका बोलल्या जातात आणि हे लग्न लावली जातात. पारंपरिक वाद्य जे ताशा आहे, ढोल ताशा आहे, हे सुद्धा वाजवलं जातं आणि फटाके वगैरे वाजवले जातात. खूप धूमधाम केली जाते. अशा प्रकारे ही लग्न लावून घेतली जातात. तर आता मित्रांनो बघूया आमच्या इथे कशी पद्धत आहे, मंगलाष्टका वगैरे कशा प्रकारे म्हटली जाते हे मी तुम्हाला दाखवतो.
ते दोन कटे फणींद्र वरवा बाळे सजे शोभतो. हस्ते अंकुशलाटो पद्म परशो दंते हिरा झळकतो. पाये पंजन गागुलारुणधरे प्रेमे वरानाथतो.
ऐसा देव गणेश तो वधूवरा. मोठे दोन कटे फणींद्र बरवा भाळे सजे शोभतो. हस्ते अंकुश लाडू पद्म परशु दंते हिरा झळकतो. पायी पंजन घागुरारुण गणे प्रेमे वरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शिवमंगल. दोन कटे फणींद्र वरवा भाळे सजे शोभतो. हस्ते अंकुश लाडू पद्म परशु दंते हिरा झळकतो. पायी पंजन घागुरारुण दुणे प्रेमे वरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शिवमंगल.
सावधान.
आले
लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा.
गृहयुक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा. दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करावे उभे. वाजंत्री मंगलगान करणे कुर्या सदा मंगलम शिवमंगल.
सावधान.
आले लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा. मालाकार परस्परे करगळा घालोनी गोपांगणा. गाते नाचते पाहते अवघया एका जगा जीवना. सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सावधान.
साडी तिकडे गुतला तर बरं झालं. होय.
तर मित्रांनो, आता बघितलं तुम्ही आमच्याकडे तुळशीचं लग्न कशा प्रकारे लावलं जातं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.